संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित एक राखी जवानांसाठी या उपक्रमासाठी देशातील विविध ठिकाणाहून राखी संकलन करण्यात येणार असून शिर्डी ते श्रीनगर रथयात्रेचे आज शिर्डी येथून प्रस्थान झाले. या प्रसंगी शिर्डी संस्थानचे CEO Goraksh Gadilkar, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांची प्रमुख उपस्थिती होती. संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे आणि संजीवनी शिक्षण संस्थेचे विश्वस्त सुमित कोल्हे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. मान्यवरांनी तिरंगा ध्वज दाखवून या राखी यात्रेला प्रारंभ केला असून शुभेच्छा दिल्या आहे. सदर रथयात्रा कोपरगाव येथे दाखल झाल्यानंतर समाजातील सर्वच घटकातून उदंड प्रतिसाद मिळाला आहे. सोमवारी 4 ऑगस्ट रोजी या रथयात्रेचे फटाक्याच्या आतिषबाजी व पुष्पांची उधळण करत मोठ्या उत्साहात जल्लोषात कोपरगाव येथे स्वागत करण्यात आले. यावेळी रेणुकाताई कोल्हे, मोनिकाताई संधान तसेच संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, सदस्य व भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि कोपरगावचे युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक राखी जवानांसाठी हा उपक्रम सुरू झाला आणि अगदी थाटामाटात ह्या उपक्रमात सर्व कोपरगावकर हे सामील झाले. आजपासनं शिर्डी इथून श्रीनगरपर्यंत ही जी वाटचाल आहे ती आज सुरुवात झालेली आहे. आज कोपरगावमध्ये, शिर्डीमध्ये अतिशय जोरात आणि खूप मोठ्या प्रमाणात आपल्या ह्या रथाचं स्वागत केलं गेलं आणि ठिकठिकाणून राख्या या संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांपर्यंत नागरिक हे सुपूर्त करत आहेत. आज इथे खूप सारे NCC cadets माझ्यासोबत आहेत, ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर राख्या ह्या आपल्या देशाच्या जवानांसाठी आज इथे दिलेल्या आहेत. खूप चांगला प्रतिसाद सर्व नागरिकांचा या उपक्रमाला दरवर्षीच भेटतो आणि ह्या वर्षी काही वेगळीच एक ऊर्जा ही सगळ्यांमध्ये दिसून आली आहे. कारण पहलगाममध्ये जो हल्ला आपल्या देशवासियांवर झाला आणि अनेक माता भगिनींचं सौभाग्य हिरवून घेतलं, तर त्याचा एक बदला म्हणून आपल्या सैनिकांनी, आपल्या आर्मीनी जो ऑपरेशन सिंदूर हा केला, त्याबद्दल आपल्या सगळ्या भारतवासियांमध्ये एक आपल्या सैनिकांसाठी आदर हा अधिक वाढलेला आहे. आणि ह्या वर्षीचं रक्षाबंधन हे आपल्या सगळ्या सैनिक बांधवांसाठी अजून चांगलं करण्यासाठी, त्यांना अजून एक मोठा आनंद देण्यासाठी ह्या उपक्रमात खूप नागरिक हे जोडले गेलेले आहेत. आजपासनं शिर्डी ते श्रीनगर हा प्रवास सुरू झालेला आहे आणि जवळजवळ 4 राज्यातनं आपला हे रथ जाणार आहे आणि ठिकठिकाणून राख्या गोळा करत जाणार आहे.
आपला मानस आहे की यावर्षी 1 लाख राख्या आपण जवानांपर्यंत पोच करायच्या आहेत. त्यामुळं सर्व नागरिकांचे मी संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या वतीने खूप खूप आभार मानते. आपण खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत आहात आणि अजूनही काही दिवस रक्षाबंधनपर्यंत आपल्या या राख्या तुम्ही पोच करू शकता. त्यामुळे सर्वांचे पुनश्च मी मनापासून धन्यवाद करते.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.